नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीबाबत आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला जेव्हा चला आजच्या अपडेट सविस्तर समजून घेत चला सुरू करूया. आहार्तकारी सेवेच्या 30 वर्ष अथवा 50 किंवा 55 या वर्षी पलीकडे सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना मुदतपूर्व सेवानिवृत्ती आणि सेवेत मुदतवाढ देण्याबाबत राज्य शासनाचे नियोजन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरिक सेवानिवृत्ती वेतन नियम 1982 नुसार अनुसरून सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम संशयास्पद सचोटीच्या गट अ व गट ब राजपत्रित अधिकारी यांच्या व त्यांच्या वयाच्या 50 आणि 55 वर्षापलीकडे आहातकारी सेवेच्या 30 वर्षांनंतर सेवा पुनर्वलोकन करून मुदतपूर्व सेवानिवृत्ती करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 10 जून 2019 रोजी शासन निर्णयाद्वारे एकत्रित कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. त्यानुसार नियोजन विभागाच्या दिनांक 11/7/2022 रोजीच्या निर्णयानुसार नियोजन विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या अर्थ व सांख्यिकी संचालनाच्या आस्थापनेवरील गट व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची त्यांच्या वयाच्या 50 आणि 55 वर्षी पलीकडे अथवा ज्यांची आहार्तकालीन सेवेचे 30 वर्ष पूर्ण झाली आहे अशा अधिकाऱ्याची शासन सेवेत राहण्याची पात्रता आजमावण्यासाठी पुनर्विलोकन करून शिफारस करण्याकरिता राज्य शासनाकडून पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यात आलेली आहे. नियोजन विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या अर्थ व सांख्यिकी संचालनाच्या आस्थापनेवरील गट व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची त्यांच्या वयाच्या 50 आणि 55 वर्षी पलीकडे अथवा ज्यांची आहार्तकारी सेवेचे 30 वर्ष पूर्ण झालेली आहे अशा अधिकाऱ्यांची शासन सेवेत राहण्याची पात्रता आजमावण्याकरिता पुनर्वलोकन करून शिफारस करण्याकरिता पुनर्विलोकन समितीमध्ये अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव नियोजन विभाग अध्यक्ष असणार आहेत. तर सहसचिव, उपसचिव व श्रीमती दीपा ठाकूर उपसचिव नियोजन विभाग हे सदस्य असणार आहे. तर अवर सचिव नियोजन विभाग ही सदस्य सचिव असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.